Thakurli railway स्थानक परिसरात आमचं काम बोलतं, फोडाफोडीची राजकारणाला छेद देत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विकासाकडे कल, शिवसेनेची बॅनरबाजी करत नाव न घेता रवींद्र चव्हाण व भाजपाला टोला. तर kalyan डोंबिवलीच्या विकासाचे स्पीड ब्रेकर कोण? त्यांना जनतेला उत्तर द्या. तुमच्या विकासाच्या युद्धाने दोन हजार चौदा पासून आजपर्यंत हा उन्नत मार्ग का पूर्ण केला नाही? आधी व्यवस्थित माहिती घ्यावी, नंतर बड्या बाता मारा. याआधी या प्रश्नाचं उत्तर द्या, मगच बॅनरबाजी करा. भाजपाने थेट प्रत्युत्तर देत शिंदेच्या शिवसेनेला बॅनरच्या माध्यमातून टीका करत सवाल. गेल्या अनेक वर्षांपासून ठाकुर्ली उड्डाण पुलाच्या एका बाजूचा रखडलेल्या उन्नत मार्गासाठी एम एम आर डी एने छत्तीस कोटीचा निविदा जाहीर केल्यानंतर हा राजकीय संघर्ष सुरू झाला. डोंबिवलीतील ठाकुर्ली रेल्वे स्थानकाबाहेर शिवसेना शिंदे गटाकडून दोन दिवसांपूर्वी बॅनरबाजी करत भाजपावर निशाणा साधला होता. तर आता डोंबिवलीच्या ठाकुर्ली चोळी गाव परिसरात भाजपाकडून बॅनरबाजी करत शिंदे गटाला प्रतिउत्तर देण्यात आले आहे. Bureau report, Janshakti, Dombivli.